नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं IPS Marathi YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, जी काही आपली 18वी लोकसभा निवडणूक झालेली आहे त्याबद्दल आपण काही 10 प्रश्न आहेत जे की एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने फार महत्त्वाचे आहेत आणि यांना आपण खूप डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीमध्ये हे क्वेश्चनांचे आन्सर आपण जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूया. 18व्या लोकसभेचे प्रमुख म्हणून मोदींनी शपथ घेतल्याने या निवडणुकीतील तथ्य आणि आकडेवारीचे तुमचे ज्ञान तपासण्याची ही वेळ आहे. तुम्हाला माहीत आहे का की 25 वर्षाच्या कोवळ्या वयात निवडणूक जिंकणारे विक्रमी 4 उमेदवार होते. या निवडणुकीत काय घडले याबद्दल अधिक मनोरंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी पुढील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. प्रश्न क्रमांक 1, अनारक्षित मतदारसंघातून विजयी होणारी सर्वात तरुण
आदिवासी महिला कोण आहे?
ऑप्शन क्रमांक ए प्रिया सरोज, बी प्रियंका जारकीहोळी, सी संजना जाटव, डी अनुप्रिया पटेल. प्रश्न क्रमांक 1चे योग्य उत्तर असणार आहे बी प्रियंका जारकीहोळी. तर मित्रांनो, प्रियंका यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर कर्नाटकातील चिक्कोडी मतदारसंघातून निवडणूक लढली होती. त्यांनी विद्यमान खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विरोधात 1,20,000 पेक्षा जास्त मतांनी विजय मिळवला. या विजयासह प्रियंका सामान्य श्रेणीच्या संसदेच्या जागेवर निवडणूक जिंकणारी पहिली आदिवासी महिला ठरली. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या उमेदवाराने सर्वाधिक मतांनी निवडणूक जिंकली? ऑप्शन क्रमांक A Narendra Modi, B Amit Shah, C Shankar Lalwani, D Rakibul Hussain. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे सी शंकर लालवानी.
भाजपचे विद्यमान खासदार शंकर लालवानी यांनी मध्य प्रदेशातील इंदूर लोकसभेची जागा 10.8 लाख मतांनी जिंकली. 2024च्या लोकसभा निवडणुकीतील हा सर्वात मोठा विजय आहे. उल्लेखनीय म्हणजे नोटाला 2 लाखाहून अधिक कमाईसह दुसरे स्थान मिळाले आहे. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणत्या उमेदवाराने सर्वात कमी मतांनी निवडणूक जिंकली? ऑप्शन क्रमांक 1 रवींद्र दत्ताराम वायकर, बी स्मृती इराणी, सी बजरंग मनोहर सोनवणे, डी मुकेश दलाल. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए रवींद्र दत्ताराम वायकर. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार रवींद्र दत्ताराम वायकर हे एकनाथ शिंदे अवघ्या 48 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांनी शिवसेनेचे UBT उमेदवार अमोल गजानन कीर्तिकर यांचा पराभव केला. वायकर यांना एकूण 4,52,644 मते मिळाली, तर कीर्तिकर यांना 4,52,596 मते मिळाली. प्रश्न क्रमांक 4, 2024च्या लोकसभा निवडणुकीत NDAने किती जागा जिंकल्या आहेत? ऑप्शन क्रमांक ए 272 जागा, ऑप्शन क्रमांक बी 303 जागा, ऑप्शन क्रमांक सी 293 जागा, ऑप्शन क्रमांक डी 240 जागा. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी 293 जागा. लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये NDAने 293 जागांवर विजय मिळवलेला आहे. त्यापैकी भाजपने 240 जागा जिंकून आघाडीचा सर्वात मोठा भाग बनलेली आहे. त्यापाठोपाठ भाजपला 16 जागांसह TDP आणि 12 जागांसह JDUचा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 5, या निवडणुकीत भारत आघाडीला किती लोकसभा मतदारसंघ जिंकण्यात यश आले आहे? ऑप्शन क्रमांक ए 233 जागा, बी 134 जागा, सी 190 जागा, डी 234 जागा. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे डी 234 जागा.
या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीने एकूण 234 जागा जिंकल्या. काँग्रेसने 99 लोकसभा जागांवर आपला विजय नोंदवला, जो 2019च्या लोकसभा निवडणुकीत शेवटच्या कामगिरीपेक्षा लक्षणीय सुधारणा आहे, ज्यामध्ये त्यांना केवळ 52 जागा जिंकता आल्या. काँग्रेस पाठोपाठ सपाने लोकसभेच्या 37 जागा जिंकल्या आहेत. प्रश्न क्रमांक 6, विरोधी पक्षनेते पदासाठी पात्र होण्यासाठी पक्षाला लोकसभेच्या किमान किती जागांची आवश्यकता आहे? ऑप्शन क्रमांक ए 54 जागा, ऑप्शन क्रमांक बी 56 जागा, ऑप्शन क्रमांक सी 55 जागा, ऑप्शन क्रमांक डी 25 जागा. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे सी 55 जागा. सभागृहासाठी विरोधी पक्षनेत्यांची नियुक्ती करण्यासाठी पक्षाने एकूण जागांपैकी किमान 10% जागा जिंकल्या पाहिजेत. लोकसभेच्या सध्या 543 तर राज्यसभेच्या 243 जागा आहेत. दुसऱ्या क्रमांकावर सर्वाधिक जागा असलेल्या आणि सरकारचा भाग नसलेला पक्ष आपल्या नेत्याला विरोधी पक्षनेता म्हणून नियुक्त करू शकतो. लोकसभेच्या बाबतीत विरोधी पक्षनेत्याची नियुक्ती करण्यासाठी पात्र होण्यासाठी आवश्यक असलेल्या जागांची किमान संख्या 55 आहे. प्रश्न क्रमांक 7, लोकसभा निवडणूक 2024मध्ये जिंकणारा सर्वात तरुण उमेदवार कोणता आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक A Kangana Ranaut, B Priyanka Jarkiholi, C Shambhavi Chaudhary, D Iqra Chaudhary. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे सी, जे की प्रश्न क्रमांक 7चे योग्य उत्तर आहे. शांभवी चौधरी ही 18वी लोकसभा निवडणूक 2024मध्ये जिंकलेल्या सर्वात तरुण उमेदवारांपैकी एक आहे. तिने समस्तीपूर मतदारसंघातून ही निवडणूक 1,88,000 मतांच्या महत्त्वपूर्ण फरकाने जिंकली आहे. त्यांनी JDU मंत्री महेश्वर हजारी यांचा मुलगा INC उमेदवार सनी हजारी यांचा पराभव केला आहे.
समाजवादी पार्टीकडून पुष्पेंद्र सरोज आणि प्रिया सरोज आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून संजना जाटव हे इतर 3 उमेदवार आहेत ज्यांनी 18व्या लोकसभा निवडणूक 2024मध्ये वयाच्या 25व्या वर्षी विजय मिळवला आहे. प्रश्न क्रमांक 8, लोकसभा निवडणूक 2024 जिंकणारा सर्वात जुना उमेदवार कोण आहे? ऑप्शन क्रमांक A TR Baalu, B Murli Manohar Joshi, C Mallikarjun Kharge, D Lalkrishna Advani. प्रश्न क्रमांक 8चे योग्य उत्तर असणार आहे ए TR Baalu. DMKचे उमेदवार TR Baalu यांनी वयाच्या 82व्या वर्षी सलग तिसऱ्यांदा तामिळनाडू राज्यातील श्री पेरंबुदूर मतदारसंघ जिंकला. यासह ते या लोकसभा निवडणुकीत निवडून येणारे सर्वात वयस्कर उमेदवार ठरले आहेत. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या मतदारसंघातील नागरिकांनी नोटाला सर्वाधिक मते दिली आहेत? ऑप्शन क्रमांक A Gandhinagar, B Indore, C Bhopal, D Chitradurga. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे बी इंदूर. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मध्य प्रदेशातील इंदूरच्या जागेवर नोटासाठी 2 लाखाहून अधिक मते पडली होती. विशेष म्हणजे नामांकन प्रक्रियेच्या शेवटच्या दिवशी इंदूरमधील काँग्रेसचे उमेदवार अक्षयकांती बम यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. 2,18,674 मतांसह नोटाला मिळालेल्या सर्वाधिक मतांचा हा एक नवीन विक्रम आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या शंकर लालवानी यांनी हा जागा सर्वाधिक मताधिक्याने जिंकला आहे. प्रश्न क्रमांक 10, केंद्र सरकार स्थापन करण्यासाठी लोकसभेच्या किमान किती जागांची आवश्यकता आहे? ऑप्शन क्रमांक ए 273 जागा, ऑप्शन क्रमांक बी 240 जागा, ऑप्शन क्रमांक सी 272 जागा, ऑप्शन क्रमांक डी 172 जागा.
या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, 272 जागा. सरकार स्थापनेसाठी पात्र होण्यासाठी पक्ष किंवा आघाडीला 272 जागांच्या जादुई आकड्याला स्पर्श करणे आवश्यक आहे. सरकार स्थापन करण्यासाठी पक्षाला लोकसभेच्या 50%हून अधिक जागा जिंकणे आवश्यक आहे. लोकसभेत 543 जागा आहेत आणि 50% जागा हे 271 होत असतात, परंतु दोघांमध्ये 50-50 डिव्हिजन झाल्यानंतर एक मत उरतो आणि तो ज्यांच्याकडे असतो त्यांना विजयी घोषित केले जाते. म्हणून 50% जागा ह्या 272 आहेत. आणि last, thanks for watching, thank you. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.